नमस्कार, कसे आहात? मागच्या भागात आपण अमृत देशमुखबद्दल थोडंसं ऐकलं होतं की कसे त्याचे तीन स्टार्टअप्स फेल गेले आणि त्याच्यातनंही तो उभा राहून आता तो एक the booklet गाय म्हणून ओळखला जातो आहे. तो सी ए आहे, खूप लठ्ठ पगाराची नोकरी करायचा तो स्टॉक मार्केटमध्ये. त्याच्यानंतर त्याला स्वतःचा बिझनेस सुरू करायची इच्छा झाली आणि त्यांनी स्टार्टअप सुरू केले आणि तीन स्टार्टअप फेल गेले. आणि आता तो जे काय काम करतो आहे त्याच्यामध्ये त्याला पैसा आधीच्या मानाने खूपच कमी मिळतो आहे, पण आज आपण त्याला सक्सेसफुल म्हणतो आहे किंवा तो पण स्वतःला सक्सेसफुल मानतो आहे. याचं कारण समजा त्याला विचारलं ना, तो ही गोष्ट सांगतो.
आणि बँक बॅलन्स झालेला जास्त. मी नोकरी केली जेव्हा स्टॉक मार्केटमध्ये होतो, प्रचंड बँक बॅलन्स होता, पण मला ते समाधान मिळत नव्हतं. आणि मग मला कळलं की ते पूर्ण माझ्या दृष्टिकोनात जो मोठा शिफ्ट झाला from what's in it for me to what can I give. आणि जेव्हा ते बदललं, सगळंच बदललं की आता मला एवढ्या संधी दिसायला लागल्या की मला फक्त ते द्यायचंय, काही मागायचं नाही इन रिटर्न. आणि किती गोष्टी सोप्या झाल्या. Why why we do what you do हे बोर्ड, आणि म्हणून मी सगळं बदललं. I rarely talk about Booklet app. I don't stand for Booklet app. I stand for the higher purpose of reading habit. आणि रीडिंग हॅबिट हा माझा Why आहे. मला वाचनाचं वेड लावायचं आहे आपल्या इंडियाच्या यूथमध्ये की नो, असा ग्लोबल मॅपवर India should be known as a nation of readers one day. No, म्हणजे ते ड्रग इंडस्ट्री, गॅम्बलिंग इंडस्ट्री पूर्ण झोपून झाली पाहिजे. आपलं एवढं वाचनाचं वेड लागलं पाहिजे. हे सगळ्या जे नाही त्या सवयी आहेत त्या सगळ्या आपोआप बंद होतील. आणि हे माझं स्वप्न आहे. This is my why. Then if I if I don't even talk about what, you will go and Google about me. That is the power. मला सगळं सांगायची गरज नाही what I do, why I do I should tell that. आणि तेच महात्मा गांधींनी केलं की he always talk about why. सत्य आणि अहिंसा संपलं. आता कसं व्हॉट ते ठीक आहे, ते सत्याग्रह वगैरे, these are all what. Why why सगळी लोक आकर्षित होतात आपल्याकडे.
पैसा हा किती मिळतो याच्यापेक्षा आपण जे काय काम करतो आहे त्याच्यातनं किती समाधान मिळतं आणि त्याच्यातनं समाजाचं काय चांगलं होतं आहे का ह्यावरनं आपण सक्सेसफुल आहोत की नाही हे ठरतं युजली. आज आपण आमटे फॅमिली, बाबा आमटे आणि त्यांचे परिवार हे कुठे एवढा पैसा कमवतात, पण ते एवढे सक्सेसफुल आहेत कारण त्यांनी इतक्या सगळ्या लोकांच्या जीवनामध्ये त्यांच्या कामामुळे फरक पडलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना आपण सक्सेसफुल म्हणतो. सायमन सिनेक हा अमेरिकन ऑथर आहे. त्यांनी ही कन्सेप्ट दिलेली आहे. म्हणजे त्यांनी ही कन्सेप्ट दिली म्हणण्यापेक्षा त्यांनी कन्सेप्ट ही मांडली आहे व्यवस्थित. त्याचं असं म्हणणं आहे की Find Your Why, म्हणजे ज्यांना आपण जे काय करतोय ते का करतोय हे क्लिअरली माहिती असतं ना, ते इतरांपेक्षा जास्त सक्सेसफुल होतात किंवा इतरांपेक्षा चांगलं काम करतात.
तो अमेरिकन असल्यामुळे अमेरिकन कंपन्यांचं तो उदाहरण जास्त देतो की फॉर एक्झाम्पल Apple किंवा Nike या ज्या दोन कंपन्या आहेत, इतरही तो ब उदाहरणं देतो, पण ह्या दोन कंपन्यांचं आपण बघूया की ह्या दोन कंपन्या ज्या आहेत त्या स्टँड आऊट आहेत त्यांच्या त्यांच्या फील्डमध्ये. की Apple याचं एक कल्ट फॉलोईंग आहे वेगळं, किंवा Nike याचं पण एक कल्ट फॉलोईंग आहे वेगळं. तुम्ही समजा बघितलं की Nikeची ॲड, त्या Nikeच्या ॲडमध्ये ते स्वतःच्या स्वतःच्या बुटांबद्दल, स्वतःच्या प्रोडक्टबद्दल काहीही माहिती दिलेली नसते की आमचं सोल असं बनलं आहे, हे बनलं आहे, ते बनलं आहे, टी ही टेक्नॉलॉजी, अमुक टेक्नॉलॉजी, काही नसतं. जस्ट do it ह्या त्यांच्या मोटोच्या मागे ती पूर्ण ॲडव्हर्टाइजमेंट फिरलेली असते की तुम्ही करा, जस्ट do it. ॲपलचं पण तुम्ही समजा बघितलं तर तुम्ही ॲपलच्या फोनची ॲडव्हर्टाइजमेंट कधी बघितली का हो, की इतक्या मेगापिक्सलचा कॅमेरा, इतका या स्पीडचं प्रोसेसर वगैरे, असं काही नसतं. आपण बघितलं असेल तर मोठ्या मोठ्या होर्डिंग्सवर फक्त एक फोटो असतो आणि लिहिलेलं असतं की photo taken from Apple iPhone fourteen pro किंवा जे काय असेल ते. लोकांना काही घेणं देणं नसतं की तुम्ही कुठली टेक्नॉलॉजी वापरताय, तुम्ही काय करताय. अल्टिमेट रिझल्ट हा त्यांना पाहिजे असतो आणि त्या त्या गोष्टी या कंपन्यांना खूप चांगल्या जमल्या. आणि त्याचं रिझन असं होतं की ह्यांना आपण ह्या सगळ्या गोष्टी का करतोय हे माहिती होतं, कारण प्रोडक्ट्स बदलत जातात, टेक्नॉलॉजी बदलत जाते, नवीन नवीन टेक्नॉलॉजी येत असते, नवीन नवीन गोष्टी लोकांना आवडत असतात, आपलं प्रोडक्ट दुसरे लोक कॉपी पण करू शकतात. सो सायमन सिनेकचं हे म्हणणं आहे की Why is more important, की तुम्ही का करताय गोष्टी हे जास्त इम्पॉर्टंट आहे. ते तुम्ही काय करता आहे आणि कसं करता आहे हे त्या काच्या भोवती रिव्हॉल्व होतं. थोडं कन्फ्युजिंग वाटत असेल तर एक आपलं आपल्या मातीतलं उदाहरण देतो. आता वाय म्हणजे काय की अल्टिमेट एम, अल्टिमेट गोल आपल्याला माहिती पाहिजे की मला अल्टिमेटली काय करायचं आहे. एक उदाहरण देतो की आपले छत्रपती शिवाजी महाराज यांनी का केलं सगळं, त्यांनी जे काय त्यांच्या आयुष्यात केलं, असा प्रश्न विचारला तर बरेच लोक उत्तर देतील की स्वराज्य स्थापनेसाठी. पण समजा आपण बारकाईने बघितलं तर स्वराज्य स्थापना हे त्यांचं काय होतं, का नव्हतं, का होतं तर आपल्या जनतेला, आपल्या रयतेला सुख, समाधान, शांती मिळावी हे त्यांचं मुख्य उद्दिष्ट होतं, हे त्यांचं वाय होतं, हे त्यांचं अल्टिमेट गोल होतं. त्याच्यासाठी काय करावं लागेल तर त्याच्यासाठी स्वराज्य स्थापना करावी लागेल. ती कशी करावी लागेल ती आपण इतिहासात बघतो की कोणाला आपल्याकडे बोलून मारलं, कोणाला स्वतःच्या कोणाला त्याच्या घरात घुसून मारलं, कधी गनिमी वकावा, कधी समोरासमोरची लढाई, तर कधी वेळप्रसंगी तह पण केला. म्हणजे पुरंदरचा जो तह केला तेवीस किल्ले देऊन टाकले मिर्झा राजांना, तर कदाचित तो तह केला नसता तर अजून जास्त नुकसान होण्याची शक्यता होती आणि त्या नुकसानातनं नंतर मग कदाचित वर येणं पण पॉसिबल झालं नसतं. म्हणून महाराजांनी ते ओळखून त्यावेळेस तह केला, त्यावेळेस तेवीस किल्ले देऊन टाकले आणि नंतर ते परत जिंकून घेतले. कारण त्यांना आपलं अल्टिमेट गोल माहिती होतं की रयतेला त्रास झाला व्हायला नको. महाराजांचं एक पत्र आहे त्यांनी लिहिलेलं, त्यांच्या एका किल्ल्यावरती तिथले जे किल्लेदार होते, गडकरी होते, त्या सगळ्या लोकांनी मिळून तिथलं जे सगळं ते रा राशन होतं वर्षभरासाठी ठ साठवून ठेवलेलं, ते त्या लोकांनी लवकरच संपवून टाकलं. आणि महाराज महाराज होते त्याच्यामुळे त्यांना ते लगेच कळलं पण त्यांच्या दूत हेरांकडनं. महाराजांनी लोकांना पत्र पाठवलं की तुम्ही असं असं संपवून टाकलेलं आहे, पण आता जे काय करायचं असेल ते तिथल्या बाजारात जा, तिथल्या लोकांना योग्य किंमत देऊन विकत घेऊन राशन आणणे. तुम्ही समजा गावात शेतात जाऊन जबरदस्ती धान्य घेऊन आलात तर मग आपला आपल्यामध्ये आणि मोगलांमध्ये फरकच काय? सो हे शिवाजी महाराजांचं का होतं की आपल्या जनतेला, आपल्या रयतेला कुठल्याही प्रकारचा त्रास व्हायला नको, हे त्यांचं का होतं. आणि म्हणून त्यांनी काय आणि कसं त्याच्याभोवती सगळ्या गोष्टी केल्या. आपण कुठलंही दुसरं उदाहरण घेतलं, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पण उदाहरण घेतलं तरी तेच बघायला मिळेल की त्यांचं अल्टिमेट एम काय होतं की इक्वॅलिटी, की प्रत्येक माणसाला इक्वल ऑपॉर्च्युनिटी आणि इक्वल डिग्निटी मिळायला हवी. बाकी काय केलं आणि कसं केलं या त्यात वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी केल्या. सो मेन म्हणजे Find Your Why, की आपण जे काय करणार असो ते का करतो आहे हे समजा आपल्याला कळलं, आपलं अल्टिमेट एम काय आहे, आपलं अल्टिमेट गोल काय आहे हे समजा आपल्याला कळलं तर आपल्याला गोष्टी करायला खूप सोप्या होतात. अमृत जसं म्हणाला की मी का करतोय हे सगळं मी लोकांना सांगितलं तर मी काय करतोय हे लोकं स्वतः गुगल करून शोधतील आहे, मला ते सांगत बसायची गरज नाही आहे. सो भारताला एक वाचकांचा देश बनवायचा हा त्याचं जे तेव्हा तो सांगतो लोकांना, तर तो नेमकं काय करतोय, त्याचे ॲपबद्दल ह्या सगळ्या गोष्टी स्वतःहून लोकं जाऊन बघतात, शोधतात. नवीन स्टार्टअप सिस्टीम्समध्ये पण आपण बघितलं की प्रत्येक जी स्टार्टअप सुरू होते ती एक कुठला तरी प्रॉब्लेम समोर ठेवून त्या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करायचं म्हणून त्याच्या आजूबाजूला बिझनेस जनरेट केला जातो. म्हणजे कुठलंही उदाहरण घ्या की रात्री अपरात्री किंवा कुठेतरी आउटस्कर्ट्समध्ये किंवा सिटीमध्ये पण रिक्षा मिळत नाही, अव्वाच्या सव्वा रेट लावतात. हा एक खूप मोठा प्रॉब्लेम शहरी भागामध्ये आपण सगळेच फेस करत होतो. आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी ओला किंवा उबेर याची सुरुवात झाली.
सो कॅश चिल्लर नसते, सुट्टे पैसे नसतात. ह्या सगळ्या गोष्टींना अवॉइड करण्यासाठी पेटीएम वगैरेची सुरुवात झाली. सो प्रॉब्लेम्स असतात, ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं हा समजा आपला Why असेल तर त्याच्याभोवती बिझनेस आपोआप तयार करू शकतो. सेल्फ हेल्प जे नॉलेज आहे ते इंग्रजीतनं भरपूर आहे, ते इंग्रजीतनं लोकांपर्यंत पोचणे पोचतं पण आहे, पण माझ्यासारख्या माणसाला ते इंग्रजीतनं नको असतं, मराठीतनं हवं असतं. माझा Why तोच होता की मराठीतनं आपल्या मातीतल्या लोकांकडनं आपल्या भाषेत आपल्या पद्धतीने, कारण आत्ताच आपण उदाहरण बघितलं की आपण Apple आणि Nikeचं उदाहरण बघितलं तेव्हा कदाचित थोडंसं कन्फ्युजिंग असेल आहे, पण जेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण बघितलं तेव्हा नक्कीच ही गोष्ट क्लिअर झाली असेल. त्यामुळे अल्टिमेट एम माझा पण असा होता की सेल्फ हेल्प ज्ञान हे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. मग ते कसं पोचलं पाहिजे ह्याचे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. त्यात हा पॉडकास्ट आहे इन्स्पिरेशन कट्टा, किंवा जो जे वांचील हे पुस्तक आहे माझं, किंवा मी इंस्टाग्रामवरती पण आहे. सो ह्या वेगवेगळे ऑप्शन्स आपल्याकडे आहेत, पण अल्टिमेट एम एकच आहे की मला आणि माझ्यासारख्या इतरांना स्वतःच्या मानसिकतेत स्वतःच्यामध्ये काहीतरी इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी हे ज्ञान मराठीतनं, आपल्या मातीतनं, आपल्या भाषेतनं मिळायला हवं. सो तुमचं पण Why शोधायचा प्रयत्न करा. पण एक गोष्ट हे पण सांगू शकतो की फक्त कागद पेन घेऊन आपण मला हे का करायचं आहे, कुठली गोष्ट का करायची, Find Your Why हे करत बसलो ना तर बरेचदा उत्तर मिळत पण नाही. बरेचदा आपण काही पण गोष्टी एक्सप्लोअर करायला लागलो, काही करून बघायला लागलो की पण उत्तरं मिळतात. त्याच्यामुळे ते तुम्ही ठरवा कशी सुरुवात करायची आहे. आणि हो, इन्स्पिरेशन कट्टाचे सगळे एपिसोड्स पूर्ण ऐका आणि लोकांबरोबर पण शेअर करा आणि मला अभिप्राय कळवा. अमृत देशमुख बरोबरच्या झालेल्या गप्पांचं अजून काही गोष्टी पण आहेत त्या पुढच्या एपिसोडमध्ये घेऊया. सो पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.